जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, आजची तारीख आहे एक एक एप्रिल. सर्वात पहिले लक्ष द्या, फॉर्म लवकर भरून घ्या. आता आता प्रत्येकाने रजिस्ट्रेशन मारून फास्टमध्ये टोकन नंबर आणि वाटलं चलन पण करून द्या. सर्वात पहिले आता परत पंधरा तारखेनंतर मुदत वाढते नाही वाढते, खूप चान्सेस कमी आहे, खूप कमी चान्सेस आहेत की मुदत वाढेल जर काही प्रॉब्लेम आला साईटला तर. त्याच्यानंतर सर्वात पहिले आता का सांगतोय, पहिले फॉर्म भरा. आता जेवढे विद्यार्थी असते आपला फॉलोअर असेल, तुम्हाला बोललो होतं की तुम्ही आता थांबा, बाकीचे तुमचे फॉर्म टाकून झाले. सीपीचा आता सीपीचा फास्टमध्ये डिसिजन घ्यायचं प्रिय मित्रांनो. जे तुमच्या मनात असेल, दोन जिल्हे तुम्ही चॉईस केले असतील, त्या दोनपैकी एक जिल्हा तुम्ही डायरेक्ट डन करून फॉर्म भरून त्याचं डायरेक्ट क्लिअर. कारण की काय होईल लक्ष दे, वेळेवर असं होऊ शकतं मित्रा. जर तुझ्याकडे तू म्हणशील अरे मी थांब थोडेस बघतो कुठे फॉर्म जास्त येत आहेत, कुठे जास्त येत आहेत, कुठे जास्त, आणि गेली साईट जाम होऊन, आणि त्यांनी ऑलरेडी पहिली एकतीस तारीखची पंधरा तारीख केलेली आहे आणि साईट जाम होऊन गेली, मग तुझा फॉर्मच राहून गेला तर अख्खं पाण्यात जाईल, जेवढी मेहनत जाईल पाण्यात. म्हणून आता जो बी माझ्या परिवारात आपल्या फॉलोअर्समध्ये असेल त्यांनी पहिले फॉर्म भरा. मग आता सर फॉर्म भरताना अजून बी आम्ही कन्फ्युजनमध्ये जाय, फॉर्म कुठे टाकावा आणि कोणत्या जिल्ह्याला जास्त येत आहेत फॉर्म, हे आम्ही रोज व्हिडिओ अपडेट बघतोय किंवा आम्ही विद्यार्थ्यांकडून बघतोय, तरी आम्हाला कन्फ्युजन होत नाही, काय करावं. आता सर्वात पहिले लक्ष द्या दादांनो, जे जुने विद्यार्थी असतील लक्ष द्या, मी काय बोलतोय लक्ष द्या. जे जुने विद्यार्थी असतील तर तुम्ही जिल्ह्याला रिस्क घेतायत, मान्य आहे, एकदम बरोबर, घेतली पाहिजे, सत्य आहे का. मग तुम्ही एक काम करायचं, जिल्ह्याचे तुम्ही दोन जिल्हे निवडलेत ना, त्याच्यापैकी एक जिल्हा डन करा आणि तुम्ही त्याचा पटकन फॉर्म चलन वगैरे टोकन वगैरे डायरेक्ट फायनल करून टाका. कारण की वेळेवरती बाबा काय केव्हा काय होईल सांगता येणार नाही, साईट आहे त्या गोष्टी. पण पहिलेच गव्हर्नमेंट सांगेल की आम्ही पहिले एकदा मुदत वाढून दिलेली आहे, आता काय मुदत वाढणार नाही, त्याच्याने परत तुझं नुकसान होईल, म्हणून जेवढं लवकर होईल तेवढं लवकर फॉर्म भरून टाक. हे जुन्या विद्यार्थ्यांनी तू जिल्हा रिस्क घेते एकदम बरोबर आहे. त्याच्यानंतर प्रिय मित्र अजून असे पण आहेत की सर आम्ही नवीन विद्यार्थी आहेत, पहिलीच भरती आहे, तर आम्ही कुठे आता आमचे अजून बी कन्फ्युजन आहेत, तर तुम्ही आता जिथं जास्त जागा आहेत तुम्ही तिथंच भरा, जेणेकरून मुंबईला जाणार तर मुंबईला भरा. मुंबईला सर्व भरपूर कॉम्पिटिशन आहे, पण तुमची पहिली भरती आहे, तुम्हाला अनुभव नाही, जिल्ह्याला रिस्क घेणे आहेत का, म्हणून तुम्ही ज्याला खूप स्वतःवर कॉन्फिडन्स असेल त्याने जिल्ह्याला फॉर्म भरा, रिस्क घ्या तर नक्की होईल. पण बाकी तुम्ही जास्त जागाच्या ठिकाणीच पळा, होईल. जे सर्टिफिकेट आहे ते एकदम व्यवस्थित सर्व चालू आहेत, ई डब्ल्यू एस वाले हे ते, कारण की सर्वात जास्त विद्यार्थी खरंच म्हणजे आता विद्यार्थ्यांचा कल आहे, आपण तीन चार दिवस व्हिडिओ नाही, विद्यार्थी सर व्हिडिओ का बरं नाही, तर विद्यार्थ्यांचा कल मी काय सांगतो लक्षात द्या, समजून घ्या. विद्यार्थ्यांचा कल जसा आहे, तर ओबीसी जिथे जास्त जागा आहेत का ओबीसी तिथेच पळता येतं, रायगडला जास्त जागा आहेत, कुठे नंदुरबार अजून बरेच ठिकाणी आहेत तिथे जास्त विद्यार्थी पळत आहेत, जागा जास्त बघून पळत आहेत. माझे जिथे दोन आणि तीन जागा आहेत ना तिथे कोणी जात नाही, नको रिस्क घ्यायला बा असं. पण विचार करा, जर तुला जे वाटतंय दादा जास्त जागा बघून जाणार तर तू दुसरा विद्यार्थी जास्त जागा बघून फॉर्म भरणारच आहे तिथं.
म्हणून व्यवस्थित निर्णय घेऊन डायरेक्ट फॉर्म भरून टाक आणि रोज रोज ती गणगण करू नको. सर्वात पहिले अभ्यासाचा तू सर्व त्या गणगणीमुळे तुझा अभ्यास राहून जातोय आणि सर्व ते फॉर्म भरून डायरेक्ट अभ्यासाला लागून जाय. व्यवस्थित सर्व गोष्टी चालू आहेत, प्रॅक्टिस एकदम जोरात चालू ठेव, घाबरू नको, टेन्शन घेऊ नको. पण आता प्रॅक्टिसला आहे काही करू नको, कारण की वेळेवर त्यांनी ठरवलं जूनमध्येच ग्राउंड घ्यायचं, जुलैमध्ये तर काही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं दादा, असं म्हणू शकत नाही हे होणार नाही ते नाही, हे सर्व अंदाज वर्तवले जातात, पण काही होऊ शकतं. तू तुझ्या तयारीत राहा, कारण की तू तुझ्या प्रॅक्टिस व्यवस्थित जी के वगैरे काय असेल, मराठी ग्रामर सर्व गणित बुद्धिमत्ता ऑल सब्जेक्ट तयारी ठेव. सर्वात पहिले ऑल सब्जेक्टची तयारी ठेव, त्याशिवाय होणार नाही. म्हणून सर्वात पहिले आता ते सांगतोय की माझे जो बी पर्व फॉलोअर्स परिवार आहे, सर तुम्ही बोललेच नाही, तर मी आता सर्वांना सांगतो दादांना तुम्ही फॉर्म भरून टाका. नंतरचं तुम्ही नऊ दहा तारीख पंधरा तारीख मग अकरा तारीख म्हणतायत तर चुकीचं आहे, नंतर साईटचं काही सांगता येत नाही. तुम्ही फॉर्म भरा, हे तुम्हाला आता माझं सांगणं आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. मग आणि त्यातनं त्यात जर कोणी जर जवळपास नाशिक असेल तर मी आजपासून आजपासून पहिली बॅच चालू झालेली, फुल बॅच गणित बुद्धिमत्ता जी के मराठी ग्रामर एकदम सर्व अनुभववाले टीचर असतील ज्यांच्याकडे आठ आठ दहा दहा वर्षाचा अनुभव आहे या भरती क्षेत्रात, तेच टीचर आहे आपल्याकडे. आणि ते जर कोणी जवळपास असेल तर नक्कीच आपल्या अकॅडमीला भेट द्या तुम्ही. विथ ऑनलाईन पण चालू आहे, ऑनलाईन ऑनलाईन पण बॅच चालू आहे. जर कोणाला ऑनलाईन घ्यायचं असेल तर R S academy app download करा, R S academy app download करा, त्याच्यावरती आपला ऑनलाईन कोर्स पण चालू आहे, तो पण घ्या. होई टेन्शन घेऊ नका. भले लागल्यास तुम्ही ऑफलाईन जिथे करा तिथे करा, कुठेही करा, पण प्रॅक्टिस जोरात करा मित्रांनो, त्याशिवाय पर्याय नाही. मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट तर देणारच आहे, कशा पद्धतीने काय कशा राहणार आहे ते तुम्ही टेन्शन घेऊ नका. जर कोणी नवीन असेल चॅनलवरती फॉलो करून घे दादा, नक्कीच तुला वेळोवेळी माहिती भेटेल, अपडेट भेटेल काय कशा पद्धतीने. म्हणून आता माझं जे परिवाराला सांगायचं होतं की मित्रांनो तुम्ही फॉर्म भरून टाका, कारण की नंतर मुदत वाढते न वाढते, मुदत वाढणार पण नाही शक्यतोवर, कारण की ऑलरेडीच पंधरा दिवस मुदत वाढून दिलेली आहे मित्रांनो. म्हणून भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. काही डाऊट असेल तर कमेंट करा, नक्कीच कमेंट करा. तुमचे कमेंट वाचून माझे प्रिय मित्रांचे डाऊट मी नक्कीच सॉल्व्ह करेल मित्रांनो. म्हणून भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.